नमस्कार, आज आपण एक नवीन विषय घेऊन आलो. जे मिटकरी साहेबांनी मिटकरी साहेबांनी जे सांगितलेलं आहे की जर आम्हाला पंचावन्न जागा मिळत असतील आणि जर भाजप आणि शिंदे गट आणि भाजप भाजप आणि शिंदे गट हे जर दोन शंभर शंभर जागा लढवत असतील आणि आम्हाला पंचावन्न जागा देत असतील तर ते आम्हाला मान्य नाही. पण ह्याच्या मागची खरी सत्यता ही वेगळीच आहे. कारण काही ज्यावेळेला लोकसभेची निवडणूक झाली त्याच्यामध्ये अजितदादाचा जी काही एकच जागा निवडून आली, त्याच्यामधनं जर पाहायला गेलं तर भाजपला आणि शिंदे गट, शिंदेला आणि भाजपला, मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि भाजप या दोघांना अजित पवार हे नकोसे झालेले आहेत. म्हणजे याचा अर्थ की भाजप हे अजित पवारांना नकोसे झाल्यामुळं ह्यांना आता बाजूला निघण्याची वेळ आलेली आहे. वेळ आली म्हणण्यापेक्षा ते बाजूला ढकलले जाणार आहे. पण त्यांनी आज काय समोर कारण द्यावं म्हणून आता त्यांनी हळूहळू आता कारण द्यायला सुरुवात झाली आणि थोड्या दिवसामध्ये भाजपपासून दूर गेलेले हे तुम्हाला दिसतील, ह्याच्यात शंका नाही. कारण अजितदादांचा एक थोड्या दिवसापूर्वी जी ते लोकसभेचा जो फॉर्म फॉर्मेट पाहायला गेला तर त्यांची एक फक्त एक एक जागा निवडून आली. आणि आज मिटकरी साहेबांनी जो वक्तव्य केलं की आम्हाला पंचावन्न जागा दिल्या ते आम्हाला अमान्य आहेत, ते मान्य नाहीत, म्हणजे ह्याचा अर्थ की आता डायरेक्ट भाजपने आम्हाला हाकलून लावलं हे उद्याच्याला भाजपलाही ते सांगणं जड जाईल आणि तर ह्याला अजित पवार गटाला सांगणं जड जाईल. याच्याकरता आता ह्यांनी जी काय आता चाललंय की ते आम्हाला पंचावन्न जागा मान्य नाहीत आणि आम्ही स्वबळावर लढू, हे स्वबळाचा नारा नव्हे तर हा भाजपने बाजूला ढकललेला नारा आहे आणि भाजप ह्यांना आता बाजूला ढकलणार आहे. कारण ह्यांना आता भाजपला अजित पवार गट हा नकोसा झालेला आहे. आता ही येणाऱ्या थोड्या दिवसात सर्वांना समोर येईल की ह्यांचे आता भाजप आणि भाजप मित्रपक्ष जे भाजपसोबत मित्रपक्ष म्हणून राहिलेले आहेत अजितदादा, ह्यांना बाजूला ढकललेलं हे थोड्या दिवसातच दिसेल. खूप लांब नाही हा काळ, एक महिन्यात ते दोन महिन्यामध्येच हा बाहेर येईल. एक पंधरा ते वीस दिवसामध्ये याची हे सुरुवात पडसाद उमटायला हळूहळू हळूहळू आता एक एक नेता येऊन त्यांचं समोर वक्तव्य करून ते बाहेर निघलेले दिसतील हा. आणि त्यांचं फक्त जाग्यावरनं हे बाहेर येणार आहेत, जाग्यामुळं नव्हे बाहेर येणार नव्हे तर भाजप हे यांना बाहेर काढणार आहे. पण ते बाहेर काढलेलं आहे ते भाजपही ते समोर येऊन म्हणणार नाही की आम्ही ते बाहेर काढलं नाही, आम्ही बाहेर काढले नाही तर आमच्या जाग त्यांना आमच्याकडनं जागा द्या दिल्या होत्या त्यांना ते अमान्य आहेत म्हणून ते बाहेर गेले, असं होणार आहे. कारण अजित पवार हे भाजपलाही आणि शिंदे गटालाही ते नकोसे झालेले आहेत. त्याच्यामुळे आता त्यांचा येणारा काळ हा स्वबळाचाच असणार आहे. कारण नकोसे झाल्यामुळे त्यांना स्वबळावर लढल्याशिवाय पर्याय नाही. आता त्यांना स्वबळावर लढावंच लागेल. एवढं बोलून मी तो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी.